नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा चालू घडामोडी 2024 सराव प्रश्नसंच पाहणार आहोत आणि हे जे प्रश्न असणार आहेत हे आपल्याला MPSC राज्यसेवा, संयुक्त गट क, पोलीस भरती, सरळ सेवा आणि इतर सर्व स्पर्धा परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे ठरणारे करंट अफेअर्स क्वेश्चन असणार आहेत. मित्रांनो, आपल्याला हे जे सर्व प्रश्न आहेत हे आपल्याला येणारी जी मुंबई पोलीस भरती आहे त्यासाठी सर्वात महत्त्वाचं रिव्हिजन म्हणून ठरणारे प्रश्न आहेत. यामध्ये आपण काय केलेलं आहे, 1 जानेवारी 2024 ते ऑगस्ट महिना 2024 यातील काही महत्त्वाचे प्रश्न घेतलेले आहेत. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची जर PDF download करायची असेल तर Marathi Naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच व्हॉट्सअप ग्रुप देखील आहे. दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहेत, त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांना जॉईन करा, म्हणजे आपल्याला डेली अशाच पद्धतीच्या PDF आणि सोबतच व्हिडिओ देखील मिळून जातील. आणि मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या Marathi Naukri YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे दररोज अशाच पद्धतीचे व्हिडिओज पाहता येतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पहा, आपला प्रश्न पहिला आहे, कोणत्या देशाने आपली पहिली अंतराळ संस्था सुरू केली आहे आणि 2045 पर्यंत मंगळावर उतरण्याची योजना देखील त्यांनी आखलेली आहे? मित्रांनो, प्रश्नाचं जर उत्तर आलं तर 3 ते 5 सेकंदामध्ये आपण प्रश्नाचं उत्तर कमेंट करून देखील देऊ शकता, म्हणजे आपलं रिव्हिजन देखील होऊन जाईल. तर पहा, खालीलपैकी असा कोणता देश आहे की त्यांनी आपली सर्वात पहिली अंतराळ संस्था सुरू केलेली आहे आणि त्यांचं टार्गेट काय आहे की 2045 पर्यंत मंगळ ग्रहावरती उतरण्याची. तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 1, तर दक्षिण कोरिया हा देश आहे, म्हणजेच ऑप्शन क्रमांक 1 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 2 आहे, कोणत्या राज्यातील सियांग व्हॅलीमध्ये निळ्या मुंगीची एक अनोखी प्रजाती सापडलेली आहे? मित्रांनो, प्रत्येक प्रश्न हे महत्त्वाचे असतात आणि असे जे प्रश्न येतात आपल्याला हे MPSC गट क साठी इम्पॉर्टंट असणारे प्रश्न असतात, कारण हे प्री एक्झाममध्ये भरपूर वेळा अशा पद्धतीचे प्रश्न आतापर्यंत विचारण्यात आलेले आहेत. पहा, या ठिकाणी आपल्याला 2 वेळा प्रश्न वेगवेगळ्या पद्धतीने विचारण्यात आलेले आहेत. या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय क्रमांक 4, तर अरुणाचल प्रदेश. लक्षात ठेवा, यापूर्वी आपल्याला प्रश्न असा विचारला होता की सियांग व्हॅली कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे, तर ती आहे अरुणाचल प्रदेश या राज्यामध्ये. आणि याच ठिकाणी प्रश्न काय विचारलाय की कोणत्या राज्यातील सियांग व्हॅली, त्या ठिकाणी निळ्या मुंगीची एक वेगळी प्रजाती सापडली आहे. उत्तर होईल पर्याय क्रमांक 4, अरुणाचल प्रदेश. अरुणाचल प्रदेश राज्याची जी राजधानी आहे ही मित्रांनो आपण कमेंट करून उत्तर द्यायचं आहे. प्रश्न क्रमांक 3 आहे, कोणत्या देशात जागतिक हायड्रोजन शिखर परिषद 2024 आयोजित करण्यात आली होती? पहा, जी जागतिक हायड्रोजन शिखर परिषद जी झाली 2024ची, ती कोणत्या देशामध्ये आयोजित केली गेली होती?
उत्तर आहे याचं पर्याय क्रमांक 3, तर नेदरलँड हा जो देश आहे नेदरलँड, तर या देशामध्ये आयोजित करण्यात आलेली आहे जागतिक हायड्रोजन शिखर परिषद 2024. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 4 आहे, खालीलपैकी कोण स्क्रिप्स नॅशनल स्पेलिंग बी 2024 या स्पर्धेचा विजेता ठरलेला आहे? पहा प्रश्न महत्त्वाचा आहे, स्पर्धा कोणती आहे पहा, क्रिप्स नॅशनल स्पेलिंग 2024 या स्पर्धेचा विजेता, तर तो आहे पर्याय क्रमांक 2 बृहत सोमा हा विजेता ठरलेला आहे. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 5 आहे, आंतरराष्ट्रीय प्लास्टिक दिवस किंवा प्लास्टिक दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी पाळला जातो? मित्रांनो हा प्रश्न महत्त्वाचा आहे आणि आपल्याला प्रत्येक परीक्षेमध्ये फक्त आणि फक्त अशा पद्धतीचे जे प्रश्न आहेत तर दिनविशेषवरती आधारित, तर दिनविशेषवरती आपल्याला कोणते कोणते प्रश्न विचारले जातात लक्षात ठेवा. जागतिक दिनविशेष आणि सोबतच राष्ट्रीय दिनविशेष, तर या दोनही दिनविशेषवरती आपण एक एक व्हिडिओ घेतलेला आहे, त्यांच्या लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तर आंतरराष्ट्रीय प्लास्टिक दिवस हा 3 जुलै या दिवशी पाळला जातो. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 6 आहे, मर्सरच्या अहवालानुसार 2024 मध्ये भारतातील सर्वात महागडे शहर म्हणून कोणत्या शहराने आपले अव्वल स्थान कायम ठेवलेले आहे? पहा मर्सर अहवाल जो ठरला 2024चा, तर त्या 2024च्या अहवालानुसार भारतातील आपल्या सर्वात महागडं शहर म्हणून कोणतं शहर पहिल्या क्रमांकावरती आहे? या प्रश्नाचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 2, तर मुंबई हे जे शहर आहे, लक्षात ठेवा हा प्रश्न इम्पॉर्टंट आहे. मुंबई शहर हे आपल्या भारतातील 2024 मधील सर्वात महागडं शहर म्हणून प्रसिद्ध आहे किंवा सर्वात महागडं शहर म्हणून पहिल्या क्रमांकावरती आहे. पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर होईल मुंबई. प्रश्न क्रमांक 7 आहे, कोणत्या राज्यात 8 मार्च 2024 रोजी भगवान शंकराच्या 123 फूट उंच मूर्तीचे अनावरण केले जाणार आहे किंवा केलेले आहे? पहा तारीख आपल्याला विचारली आहे, 8 मार्च दिलेली आहे. 8 मार्च 2024 या दिवशी भगवान शंकराच्या 123 फूट उंच मूर्तीचं अनावरण केलं गेलं, तर ते राज्य कोणतं आहे? तर राज्य आहे पर्याय क्रमांक 4 ओडिसा हे राज्य. मित्रांनो यावरती आपल्याला अल्टरनेट प्रश्न विचारला जाऊ शकतो. कसा विचारला जाऊ शकतो की ओडिसा राज्यामध्ये मार्च 2024 मध्ये कोणाच्या मूर्तीचं अनावरण करण्यात आलं? लक्षात ठेवा, तर 123 फुटाची उंची होती भगवान शंकराची, त्यांच्या मूर्तीचं अनावरण केलं होतं. पर्याय 4 आपलं उत्तर होईल ओडिसा. प्रश्न क्रमांक 8 आहे, कोणती नगर परिषद ISO नामांकन प्राप्त करणारी आपल्या राज्यातील पहिली नगर परिषद ठरलेली आहे? पहा या ठिकाणी नगर परिषद हा शब्द क्लिअर दिलेला आहे. आपण हा प्रश्न विचारला तर पोरांनी कमेंट करून सांगितलं की महानगरपालिका आहे म्हणून, लक्षात ठेवायचंय. तर नगर परिषद कोणती नगर परिषद आहे की ISO मानांकन प्राप्त करणारी आपल्या महाराष्ट्रामधील पहिली नगर परिषद कोणती?
तर ती आहे पर्याय क्रमांक 1, तर पाचगणी ही नगर परिषद. लक्षात ठेवा. अजून एक प्रश्न विचारला जातो आणि भरपूर वेळा आतापर्यंत विचारण्यात देखील आलेला आहे. पाचगणी हे जे शहर आहे हे कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? शहर मानण्यापेक्षा पाचगणी एक थंड हवेचं ठिकाण देखील आहे, तर हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे हे मला कमेंट करून नक्की सांगा, कारण भरपूर स्पर्धा परीक्षेत हा प्रश्न विचारलेला आहे. पर्याय क्रमांक 1 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 9 आहे, खालीलपैकी कोण आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये 600 षटकार मारणारा पहिला खेळाडू ठरला आहे? पहा, प्रश्न हा देखील महत्त्वाचा आहे. इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये आतापर्यंत 600 सिक्स मारण्याचा, पहा 600 सिक्स मारण्याचा विक्रम हा कोणत्या खेळाडूने केलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 3, तर रोहित शर्मा. लक्षात ठेवा, रोहित शर्मा हा जो भारतीय बॅट्समन आहे किंवा बॅटर आहे, तर यांनी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये 600 षटकार मारण्याचा विक्रम पहिला केलेला आहे. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 10 आहे, खालीलपैकी कोणत्या देशाने अलीकडेच J-20 लढाकू विमाने तैनात केलेली आहेत? प्रश्न हा महत्त्वाचा आहे पहा. तर J-20, G20 नाही, J-20 लढाकू विमानं जे आहेत ही कोणत्या देशाने तैनात केली आहेत? तर तो देश आहे पहा मित्रांनो पर्याय क्रमांक 3 चीन हा देश आहे. प्रश्न क्रमांक 11 आहे, 5 जून 2024 रोजी कोणत्या ठिकाणी वस्तू व सेवा कर, आपण त्याला GST म्हणतो, भवनाचे उद्घाटन करण्यात आलेले आहे? पहा या ठिकाणी भवन असा शब्द आहे, भावना झाला आहे, तर भवनाचे शब्द आहे, लक्षात ठेवा. PDF मध्ये आपल्याला दुरुस्त करून दिलं जाईल. 5 जून 2024 रोजी GST भवनाचं उद्घाटन कोणत्या ठिकाणी करण्यात आलं आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, तर रोहतक हे जे ठिकाण आहे, रोहतक ठिकाण, रोहतक, तर या ठिकाणी करण्यात आलं आहे GST भवनाचं उद्घाटन. यावरती प्रश्न आपल्याला विचारला होता की कोणाच्या हस्ते करण्यात आलं आणि हा प्रश्न आपण घेतलेला देखील आहे, तर ते आपण कमेंट करून उत्तर सांगायचं आहे. प्रश्न क्रमांक 12 आहे, खालीलपैकी कोणाची स्टाफ सिलेक्शन कमिशन म्हणजेच SSC याचे अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे? जो SSC आहे पहा, SSC म्हणजेच काय तर स्टाफ सिलेक्शन कमिशन याचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 4, तर राकेश रंजन. लक्षात ठेवा, हा प्रश्न महत्त्वाचा विचारला जाऊ शकतो मित्रांनो आपल्याला. राकेश रंजन हे जे आहेत यांची SSC चे नवीन अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. पर्याय क्रमांक 4 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 13 आहे, भारतीय वंशाची अंतराळवीर सुनीता विल्यम्सने 5 जून 2024 रोजी किती वाजता रोजी कितव्यांदा असा आपल्याला शब्द आहे, किती वाजता नाही तर कितव्यांदा. मित्रांनो थोडंसं प्रिंट मिस्टेक होत आहे पहा, कितव्यांदा अवकाशात झेप घेतलेली आहे. प्रश्न परत एक वेळा पहा, भारतीय वंशाची अंतराळवीर सुनीता विल्यम्सने कधी 5 जून 2024 रोजी कितव्यांदा अवकाशात झेप घेतली? तर टोटल आतापर्यंत ही तिसरी वेळ होती, म्हणजे त्यांची तिसऱ्यांदा. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 14 आहे, ज्येष्ठ अभिनेत्री प्रभा शिवनेकर यांनी कोणत्या वगनाट्यामध्ये गंगेची भूमिका अजरामर केली आहे? मित्रांनो, आपल्याला गंगी हा वर्ड्स ऐकला तरीही आपल्याला ओळखू येईल की कोणतं वगनाट्य होतं की ज्यामध्ये प्रभा शिवनेकर यांनी खूप मोठी कामगिरी केली होती. तर लक्षात ठेवायचंय, या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 4, जे गाढवाचं लग्न होतं मकरंद अनासपुरे आणि ते, तर त्या वगनाट्यामध्ये गंगी यांची जी भूमिका आहे ही प्रभा शिवनेकर यांनी केलेली होती. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 15 आहे, कोणत्या राज्याने शालेय पाठ्यपुस्तकांमध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच AI याचा समावेश केलेला आहे? पहा, AI म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स ही जी आहे ही सर्वात नवीन टेक्नॉलॉजी सध्या सुरू आहे आणि लगेच आपल्या देशातील असं एक राज्य आहे की त्या राज्याने ती जी टेक्नॉलॉजी आहे ती त्यांच्या स्टेट बोर्ड म्हणजेच आपण काय म्हणू शकतो तर पाठ्यपुस्तकामध्ये देखील त्याचा समावेश केलेला आहे. तर पहा, ते राज्य आहे ऑप्शन क्रमांक 1 तर केरळ राज्य. प्रश्न क्रमांक 16 आहे, 2024च्या लोकसभा निवडणुकीत कोणत्या मतदारसंघामध्ये नोटा पर्यायाला सर्वाधिक मते पडली आहेत? पहा, नोटा NOTA, तर नोटाचा फुल फॉर्म आपल्याला विचारण्यात आला होता. पहा, नोटाचा full form none of the above म्हणजे वरीलपैकी कोणीही नाही किंवा यापैकी कोणीही नाही, लक्षात ठेवा. तर 2024च्या जी लोकसभा निवडणूक झाली तर त्यामध्ये कोणतं मतदारसंघ आहे की त्यामध्ये नोटा हा जो पर्याय आहे याला सर्वात जास्त मतं पडली होती आणि तो मतदारसंघ येतो पहा पर्याय क्रमांक 4 इंदोरचा मतदारसंघ. ऑप्शन क्रमांक 4 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 17 आहे, कोणते राज्य आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत म्हणजेच ABPMJAY 5 कोटी आयुष्यमान कार्ड जारी करणारे पहिले राज्य बनलेले आहे? पहा, म्हणजे प्रश्न काय विचारला आहे की आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना जी आहे याचे 5 कोटी कार्ड सुरू करणारे किंवा 5 कोटी कार्ड होणारे पहिले राज्य कोणते आहे? तर ते राज्य आहे ऑप्शन क्रमांक 3 तर उत्तर प्रदेश हे राज्य आहे, जे की लोकसंख्येच्या बाबतीमध्ये आपल्या भारतातील पहिल्या क्रमांकाचं राज्य आहे उत्तर प्रदेश. त्यामध्ये 5 कोटी आयुष्यमान कार्ड जारी झालेले आहेत, हे देशातील पहिलं राज्य आहे. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 18 आहे, खालीलपैकी कोणाला 2024चा आचार्य अत्रे साहित्य पुरस्कार जाहीर करण्यात आलेला आहे? 2024 वर्षाचा आचार्य अत्रे साहित्य पुरस्कार कोणाला जाहीर झाला? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 1 तर संगीता बर्वे यांना जाहीर झालेला आहे. पर्याय क्रमांक 1 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 19 आहे, भारतीय कला आणि संस्कृतीला चालना देण्यासाठी इंदिरा गांधी राष्ट्रीय कला केंद्राने खालीलपैकी कोणासोबत एक महत्त्वाचा करार केलेला आहे?
तर या प्रश्नाचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 2, तर जी संसद टीव्ही आहे. प्रश्न मित्रांनो हा महत्त्वाचा आहे. पहा, संसद टीव्ही सोबत इंदिरा गांधी राष्ट्रीय कला केंद्राने एक करार केला आहे आणि त्या कराराचा उद्देश काय आहे की भारतीय कला आणि जी भारतीय संस्कृती आहे त्याला प्रोत्साहन आणि चालना देण्यासाठी. पर्याय क्रमांक 2 संसद टीव्ही आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 20 आहे, कोणत्या स्टार्टअप कंपनीने मानवी मेंदूमध्ये शस्त्रक्रियेद्वारे चिपचे प्रत्यारोपण केलेले आहे? पहा, प्रश्न हा सर्वात महत्त्वाचा आहे. टेक्नॉलॉजीवरती आपल्याला प्रश्न अशा पद्धतीचे विचारले जाऊ शकतात. खालीलपैकी अशी कोणती कंपनी आहे की त्या कंपनीने मानवी मेंदू जो आहे, आपला ब्रेन जो आहे, त्यामध्ये ऑपरेशन करून एक चिप जी आहे ती बसवण्यात आलेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 4, तर न्यूरालिंक ही जी कंपनी आहे पहा न्यूरालिंक, तर न्यूरालिंकने सुरू केलेलं आहे पहा मानवी मेंदूमध्ये चिप बसवण्याचं काम. आणि मित्रांनो ही जी कंपनी आहे ही कंपनी आहे पहा एलॉन मस्क यांची. लक्षात ठेवायचं आहे, इलॉन मस्कवर आपल्याला 3 प्रश्न हे भरपूर वेळा विचारण्यात आलेले आहेत. म्हणजे आपल्याला 4 बिझनेसमॅन दिला जातात आणि वरती एक कंपनी दिली जाते. त्या कंपनीमध्ये विचारलं जातं की खालीलपैकी कोणता व्यक्ती या कंपनीशी संबंधित आहे, असे आपल्याला भरपूर वेळा प्रश्न विचारण्यात आलेले आहेत पहा. आणि इलॉन मस्क यांच्या संबंधित कंपनी आहे न्यूरालिंक. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. तर मित्रांनो हे होते महत्त्वाचे 20 प्रश्न. या 20 पैकी किती प्रश्नाची उत्तरं देता आली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपल्याला जर व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या Marathi Naukri YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो प्रत्येक व्हिडिओची PDF अगदी फ्रीमध्ये मिळवायची असेल तर Marathi Naukri या नावाने आपलं टेलिग्राम देखील आहे, त्याला सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. त्याचीही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.